नमस्कार, welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे हा पूर्ण वेगळा आहे. त्याच्यामध्ये पालकांना बऱ्याच वेळेस असे कॉल आले येतात की ऑनलाईन लाईव्ह क्लासेस जॉईन करा, हे करा, आणि काही लेडीज, ट्रेन्ड लेडीज हे पालकांना कॉल करतात. अशा या ऑनलाईन फेक कॉल आणि फेक क्लासेस बद्दलची आजचा व्हिडिओ हा फार महत्वाचा आहे. नमस्कार, मी mayur kasture आणि लॉकडाऊन पासून माझ्या फ्री जो वेबिनार मी घेत असतो त्या माध्यमातून आज बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप माझे आहेत, त्याच्या 1.5 ते 2 लाख पालकांपर्यंत मला या परीक्षा काय असतात याची क्लिअरिटी पालकांना मी दिलेली आहे. मग या ग्रुपमध्ये काही पालक जे 2-2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष आणि दर 10-15 दिवसाला एक नवीन ग्रुप आपण ऍड करत असतो आणि पालकांपर्यंत या गोष्टी पोहोचवत असतो. आणि या माध्यमातून आज 3500 पेक्षा जास्त पालक माझ्या इनर पॅरेंटिंग मध्ये जे पेड पालक असतात असे आहेत, लाईव्ह क्लासेसमध्ये आहेत मुलं जे पेड पूर्ण महाराष्ट्रामधून आपली मुलं तयारी करतायत. ह्या ग्रुपमध्ये जो वेबिनार आम्ही घेत असतो त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा झालेला आहे की पालक आम्हाला मेसेज करतात की सर असा असा आम्हाला कॉल आला क्लासेस बद्दल, आणि लेडीज जे स्पेशल ट्रेन्ड लेडीज असतात त्या कॉल करतात की तुमच्या मुलाचं वय बसते आणि तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करा, एवढी फी भरा. ही जे सिस्टीम आज या एज्युकेशन ज्यावेळेस ऑनलाईन झालं, जे आज एज्युकेशनची जी सिस्टीम ऑनलाईन झाली त्याच्यावर अशा काही सिस्टीम नव्याने तयार केले गेले स्पेशली बिझनेस ओरिएंटेड. तर याच्याबद्दल मला आज सांगायचंय, महत्वाचा विषय आजचा की स्पेशली अशा काही आज बिझनेसच्या फ्रँचायझी तयार झालेल्या आहेत एज्युकेशनमध्ये की ज्यांना बाकीचं काही घेणं देणं नाही, तिथं कॉल करणारे लोक वेगळे असतात, शिकवणारे शिक्षक वेगळे असतात आणि तिथले ओनर्स वेगळे असतात. त्यांचं कोणाला काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त एवढंच घेणं देणं नाही की समोर आम्हाला एखादे पालक सापडलेले आहेत. आणि मी आता जे व्हॉट्सअप ग्रुप एवढे आपले तयार झालेले त्याच्यामध्ये आपण वेबिनार माध्यम असेल, वेगवेगळे व्हिडिओज माध्यमातून आपण गायडन्स करत असतो. पालक एक ट्रस्ट आणि एक विश्वास या नात्याने तिथं जॉईन आहे आणि ते आपल्याला लक्षात ठेवतात की सरांचे व्हिडिओ आलेला आहे किंवा मेसेज आलेला आहे, त्याच्यामधून फॉर्म भरलेले आहेत पालकांनी, बरेचसे त्यांना फायदा होतात, ते शेअर करतात आम्हाला. तो मग अशा वेळेस बरेचसे मग त्यांना टेलिकॉलर त्या ग्रुपमध्ये दुसरेही लोक जॉईन होतात ज्यांच्याबद्दल मी आज बोलतोय, जो फेक क्लास ऑनलाईन व्हिडिओ त्याच्याबद्दल ज्यांच्याबद्दल आहे, अशी तिथं स्पेशल ह्या ट्रेन्ड लेडीज टेलिकॉलर जे आहे स्पेशली तिथं जॉईन असतात. आणि असे माझ्याकडं माझ्या मोबाईलमध्ये 40 ते 50 नंबर मी सेव्ह करून तिथून रिमूव्ह केलेले आहेत. कॉल केल्यानंतर ना कॉल नाही उचललेले, जरी उचललं तरी त्यांना बोलायला शब्द नव्हता. आणि बऱ्याचदा सांगितलं की तुमच्याकडे मी लिगली कारवाई करेल, पण तेवढा वेळच आपल्याला नाही. आपण आपल्या ज्या कार्य आहे त्याच्यामध्ये आपण पुढे चाललेलो त्या गोष्टीकडे लक्ष देण्याचं. पण मला असं वाटतं की बरेच सामान्य पालक आहेत त्यांना याची माहिती नसते, ते ग्रुप जॉईन करतात व्हॉट्सअप वगैरे वेबिनार पाहण्यासाठी, त्यांना माहित नसतं, त्यांना वाटतं आपल्याला जो कॉल आलाय तो mayur kasture सरांकडनं आला असावा आणि त्यांना वाटतं की हा सगळं आपण तर पाहिले, चांगलं वाटले मग घेऊया. असं बऱ्याचदा झालेलं आहे की काही शेतकरी ग्रामीण पालक त्यांनी मला फोन केला, सर हा मी तुमची फी भरतोय. म्हणलं कसली फी? नाही सर लाईव्ह क्लाससाठी तुमचा फोन आलताय का मॅडमचा आणि तुमची फी भरतोय. मी म्हणलं आमचं असं कधी होत नाही. लक्षात घ्या, आज ऑनलाईन लाईव्ह क्लासेसमध्ये mayur kasture स्पर्धा परीक्षा परिवारामध्ये आमचे जी काही लाईव्ह क्लासेस वर्ष वर्ष चालतात त्याची जी फी राहते, ज्याची पूर्ण फी 16,000च्या आसपास समजा राहते, तर त्याची फी भरून आम्ही डायरेक्ट विद्यार्थी असा कधीच ऍड करत नाही. तो सुरुवातीला आमचं एक इनिशियल सिस्टीम राहते, आम्ही वेबिनार घेतो किंवा डायरेक्टली पालक येतात त्यावेळेस आम्ही डायरेक्ट विद्यार्थी ऍड न करता 1500 रुपयाच्या फी मध्ये त्याला 10 दिवसाचा लाईव्ह क्लास, त्याला स्टडी मटेरियल, त्याला क्लासेसचं सर्व रेकॉर्डिंग, त्याला एक पॅरेंटिंग ग्रुप ज्याच्यामध्ये डेडिकेटेड पॅरेंटिंग ग्रुपमध्ये त्यांना 12वी पर्यंत ते पालक आमच्याबरोबर जॉईन असतात. असे 3500 पेक्षा जास्त पालक माझ्याकडे ऑलरेडी आहे. आणि मग या सिस्टीमनुसार आम्ही विद्यार्थी पुढे जॉईन करून घेतो. ही आपली सिस्टीम आहे, त्याच्यामुळे आपलं जे काम आहे ते एक समाधानाचं काम आहे आणि ह्या गोष्टीमधून आपण पुढे जात असतो. परंतु पालकांना अशा गोष्टी समजत नाहीत काही वेळेस, त्यांना वाटतं की सिस्टीम जे आहे ते सरांकडनं समजा आले असेल किंवा त्यांचा विश्वास त्या ठिकाणी बसू शकतो. आणि बऱ्याचशा पालकांनी मला त्याच्या अगोदर फोन केले, सर मी फी भरतोय असं यापर्यंत. मग आम्ही सांगितलं की हे आमचं नाहीये, तुम्हाला जे कॉल आलेले ते आमचे नाही आहेत, किंवा माझ्याकडून कधी वैयक्तिक कोणाला कॉल येत नाही, पालक आम्हाला कॉल करतात. किंवा वेबिनार ज्या दिवशी आहे, समजा वेबिनार आपण ठेवलेलं समजा उद्या आहे, तर त्या दिवशी तुम्हाला एक दिवस अगोदर किंवा त्या दिवशी एक आमच्याकडून कॉल येतो की वेबिनार आहे जॉईन करा. ह्याच्यापेक्षा वेगळा कॉल कधीच करत नाही, कारण जे पालक आम्हाला जॉईन व्हायचे असतात ते स्वतः कॉल करून 1 to 1 तिथं मी स्वतः असतो आणि मीच तिथं ज्यांना जॉईन करण्यासाठी राहतो, कोणतीही तिसरी व्यक्ती तिथं कॉल करत नाही. तर ही जी सिस्टीम आहे हे आमची आहे. तो बऱ्याचशा पालकांना आतापर्यंत खूप अनुभव आले, त्यांनी मला मेसेज केले, त्यावेळेस आम्ही ते नंबर हुडकून रिमूव्ह केले ग्रुपमधून. तर अशा प्रकारे जे ऑनलाईन फेक क्लास आहेत त्यांच्याबद्दल आपण सावध राहिलं पाहिजे. तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्हाला नंबर कुठून मिळाला, तुम्ही स्वतः क्लासेस घेता का, का तुम्ही तिथं फक्त कॉल करायला आहात, शिकवणारे शिक्षक कोणते आहेत, त्याचे ओनर कोण आहेत, या सगळ्या गोष्टीची आपण जर चौकशी केली तर तुम्हाला त्यांना जास्त सांगता येणार नाही. बाकी ते सगळे ट्रेनड आहेत, स्पेशली ट्रेनड लेडीज टेलिकॉलर असतात. माझ्याकडे नंबर्स आहेत, माझ्याकडे 30-40 नंबर सेव्ह आहेत. तो हा एक फ्रँचायझी आणि बिझनेस मॉडेल सध्या एज्युकेशन मध्ये आलेला आहे, सगळीकडे आलेला आहे. पण हा जो अनुभव मी स्पेशली घेतलेला आहे आणि विशेषतः या माझ्या वेबिनार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे पालक माझ्यासाठी जॉईन आहेत त्यांनी मला ते शेअर केलेले आहेत. तो आज तरी गरज तयार झाली की आज हे सगळ्यांपर्यंत व्हिडिओ माध्यमातून आपण शेअर करूया, कारण पर्सनली मी ग्रुपमध्ये मेसेज केलेले आहे त्याच्या अगोदर, पण एकत्रित सगळ्यांना हा मेसेज मिळावा की आपण ऑनलाईन लाईव्ह क्लासेस बद्दल आपल्याला कॉल येत आहेत, स्पेशली लेडीज कॉल करत आहेत ट्रेनड, तर आपण त्यांना ही चौकशी केली पाहिजे आणि चौकशी करून मग पुढे डिसिजन पालक घेतील काय करायचं. पण माझ्याकडून जो काही मेसेज द्यायचा तो महत्वाचा आहे की या गोष्टी काय आहेत, नक्की कशा असतात, शिकवणारे शिक्षक कोण आहेत, ऑनलाईन आज आपण शिकवतो तर कोणत्या सिस्टीमने आपण शिकवतो, ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्या फार डिफरंट आहेत, कारण आज जे फ्रँचायझी मॉडेल चालू आहे त्याच्यामध्ये ऑनलाईन लाईव्ह क्लासेस घेणारे शिक्षक वेगळे आहेत, त्यांचे रिझल्ट कोणते आहेत, रिझल्ट त्यांचे असतात ऑफलाईन मधले, मुलं वर्षभर ते समजा घेत असतील तर त्याच्यामध्ये. आणि माझ्याकडं पुढचा जो व्हिडिओ माझा येणार आहे या सिस्टीम बद्दल असं मी येणार आहे की लाईव्ह क्लास आणि ऑफलाईन क्लास याच्यामधला क्लास आपण कोणता चूज करायचा आणि किंवा कोणकोणता जो मॉडेल आहे ऑफलाईन ऑनलाईनचा आपण कोणत्या प्रकारे कोणतं चूज केलं पाहिजे, हा नेक्स्ट व्हिडिओ माझा मी पुढे एक देणार आहे, आणणार आहे, तोही व्हिडिओ आपण नक्कीच पाहावा. तर आजच्या या व्हिडिओ माध्यमातून ही महत्वाची गोष्ट मला सांगायची होती की ऑनलाईन क्लासबद्दल जे आपल्याला कॉल येत असतील क्लास लावा, तर या कॉलबद्दल आपण सावध राहा, पूर्ण चौकशी करा. आणि विशेषतः आपल्या वेबिनार व्हॉट्सअप ग्रुपमधले पालक आहेत त्यांनी समजून घ्या की हा कॉल आपल्याकडून, आपल्याकडे सिस्टमॅटिक आपण विद्यार्थी पुढे जॉईन करून घेतो, जे पुढे जॉईन होत असतात, तर ह्याच्यामधून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि ह्या अशा सिस्टीम्स आलेल्या आहेत सध्या, जे सध्या आजूबाजूला शिक्षणामध्ये अशा गोष्टी आज मी पाहतोय, तर सरांनी अनुभव पण घेतला असेल, अशा सिस्टीम आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त ऍज अ कस्टमर सेंट्रिक हा एज्युकेशन सध्या चालू आहे. तो या गोष्टीमधून आपल्याला काय अनुभव आला असेल आतापर्यंत, तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल वगैरे, आणि त्याच्यामधून तुम्हाला काय अनुभव आला असेल अशा कॉलचा, नक्की आपण कमेंट करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पण शेअर करा सगळ्यांना की तुम्ही पालक आहे त्यांना हा, कारण मोस्टली आज आपले प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही जरी 30-40 नंबर रिमूव्ह केले असले तरी हे अशा जे हे बिझनेस मॉडेलवाले जे व्यक्ती आहेत, जे टेलिकॉलर्स आहेत, ते वेगवेगळ्या नंबर तिथे लपून आहेत आणि तिथून ते डेटा गोळा करतात. कारण आज एखादा वेबिनार आम्ही घेतो तर त्यासाठी आम्ही काही पैसे फेसबुकला दिल्यानंतर ते पालक ते जॉईन झाले असतात. हे सगळं पेड सिस्टीम आपण करून पालकांना एक फ्री वेबिनार देण्याचा प्रयत्न mayur kasture स्पर्धा परीक्षा परिवारामध्ये आज आपण केलेला आहे. परंतु याच्यामध्ये हे आयते पॅरेंट्स त्यांना मिळतात आणि ह्याच्यावरती ते हे करतात. मग आतापर्यंत आपण त्यांच्या विरुद्ध काम केलं किंवा नंबर रिमूव्ह केले ते इनफ होतं असं मला वाटतं. तो सगळ्यांना एकत्रित मेसेज मिळावा म्हणून आजचा व्हिडिओ महत्वाचा होता. नक्की आपण ह्याच्यावर विचार करा, तुमचा अनुभव शेअर करा खाली. आणि जो पुढचा व्हिडिओ आपण आणणार आहे की ऑफलाईन क्लास आपल्याला करायचा आहे. ऑफलाईन म्हणजे ते मुलं वर्षभर शिकतात, एका ठिकाणी राहायची खायची सोय असते, का ऑनलाईन क्लास, आणि दोन्हीपैकी जे म्हणजे दोन्ही क्लास बेटर आहेत त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये, तर दोघांमधला कुठला आपण आपल्या पल्ल्यासाठी निवडू शकतो याचा एक व्हिडिओ आपण पुढे आणणार आहे. नक्की आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा मेसेज 100% शेअर करा जे पालकांना. धन्यवाद, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.